त्यांचं म्हणणं आहे ना नाही ना राजकीय भाषा वापरायला लागली राजकीय भाषा दिलं नाही सगळ्या सोयीच्या अंमलबजावणी काय होत नाही तुम्ही तर आधी शिक्षण करता तेव्हा अंमलबाजवणी काय करत नाही तुम्हाला नेमकं अडचणी काय लोकांना गोरगरीबांना फसवणार सगळ्या सोयीचे अंमलबजावणी का होत नाही तुम्ही तर आधी सूचना करता तेव्हा अंमलबजावणी का करत नाही तुम्ही तुम्हाला नेमकं अडचणी काय किती दिवस लोकांना गोरगरिबांना फसवणार आहे तुम्ही ती गॅजेट हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थांचं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटच आहे हैदराबादचं गॅजेट तरी हैदराबादून आणायचंय त्या संस्थांना त्या राज्यातून आणायचं पण सातारा संस्थान बॉम्बे बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरकारकडेच तरी तुम्ही लागू करत नाही त्या सरकारी नोंदी असून सुद्धा इतका अन्याय का सगळ्या स्वारीच्या अंबलबाजीने आमच्या करायला इतक्या दिवस यांना लागले तर सहा सात महिने उलटून गेले तरी करत नाहीये ज्या मराठा समाजाची कुणबी नोंद सापडली त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कोणी प्रमाणपत्र देऊ याच व्यासपीठावर शब्द दिलेला न्यायाधीश पण होते त्या दिवशी मंत्रिमंडळाचे मंत्री पण होते सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकारचे मग तुम्ही तो निर्णय का घेतला नाही तुम्ही महाराष्ट्रातल्या सरसकट गुन्हे मागे घेऊन म्हणून सांगितलं नाही घेतले म्हणजे ही जी आडवणूक आहे मराठी हे जाणून बुजून मराठ्यांना त्रास देणे हे त्यांचं चाललेलं प्रकार हे योग्य नाही कारण याच गोरगरीब जनतेने त्यांना सत्ता दिलेली मला आता राजकीय बोलायचं नाही मी आजपासून राजकीय बोलणार नाही त्यांचं म्हणणं आहे ना राजकीय भाषा वापरायला लागली राजकीय भाषा बोल चला द्या आरक्षण आता तुम्ही म्हणताय अमक्याला फायदा झाला तमक्याला फायदा झाला तुम्ही देणारच नसली तर लोकांचा काय दोष आहे दोष तुमचा आहे तुम्ही देत नाही येत मग तसं होणार गावात एखादा सरपंच हे कामच जर करत नसला लोक बदलून टाकतात त्याला काय फायदा नाही म्हणते त्याच्यापासून जनतेचा फायदाच नाही झाला तुम्हाला कोण हो ठेवणार तुम्ही आरक्षण द्या लोक उघड्या टेळायला बघतात फायदा कोणी केलाय सांगायची गरज नाही कोणाला तुम्हाला नाही द्यायचं म्हणल्याच्या नंतर भोग तुम्हाला भोगावे लागणार आणि मी मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही आमच्या ज्या आठ नऊ मागण्यात तुमच्याकडे ते दिलेल्या सगळ्या सरकारच्या पाठ झाल्या सगळ्या भारत देशाच्या पाठ झाल्या त्या तुम्ही जर नाही दिल्या उदगड टिकविलेशी सोडणार नाही मग या मी नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढे दोन हजार चोवीसला काही झालं पाडापाड्या आणि हे जर करायचं नसेल असं म्हणणं तुमचं तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबजावणी द्या नास्ता त्याच्यानंतर महा नावाने बांबलायचं नाही आणि मराठा समाजात ऐकून घेणार नाही कारण मराठा समाज सर्व म्हणणारे मनोज दरांगे शांततेत बसलाय सामाजिक लढा लढतोय आरक्षण मागतोय तुम्ही काय दिलं नाही हे प्रश्न विचारणारे आणि भाजपातला मराठा सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न विचारणार या बाबतीमध्ये देखील आमचं काम सुरू आहे जे आम्ही बोलतो ते करतो आमची भूमिका डबल भूमिका नाही दुटप्पी भूमिका सरकारने कधीच घेतली नाही सुरुवातीला जस्टिस शिंदे कमिटी केली कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते आज कुणबी प्रमाणपत्र मिळू लागले हे एक मोठ यश आहे त्याचबरोबर आम्ही म्हणालो मराठा समाजाला आरक्षण इतर समाजाचं ओबीसीचं कुठलाही धक्का न लावता आम्ही देणार विशेष अधिवेशन घेतलं दहा टक्के आरक्षण आम्ही दिलं कोर्टामध्ये आज कोण त्याच्या विरोधामध्ये गेलोय आपण तपासून बघा त्यामुळे हे जे काही सगळे सोये विषय आहे गॅजेटचा विषय याच्यावर जस्टिस शिंदे कमिटी सुकरी कमिटी ही काम करते काही आक्षेप आलेले आहे आणि त्याच्यावर जे आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही आम्ही फसवणार नाही कुणाची दिशाभूल करणार नाही कोटात एक आम्ही करणार नाही दिलेला शब्द आम्ही पाळणार आहे आणि म्हणून जे देऊ ते कायद्याच्या चौकटीत बसणार कायद्याच्या कायद्यावर टिकणार जे लाभ आहे ते आम्ही देऊ आणि तुम्हाला मी सांगतो मी मुख्यमंत्री झाल्यापासून आपण पहा पाच पार। हजार मराठा समाजाच्या मुलांना अधिसंख्य पदक देऊन आपण नोकरीला लावलं नोकरीला लावलं सारथीच वाढवलं व्याप्ती वाढवणे अण्णासाहेब पाटील मधून आर्थिक विकास एक लाख लोकांना आपण बिनव्याजी कर्ज दिलं हे सगळं जे आहे ते, ते मराठा समाजाला न्याय देण्यासाठी आपण करतोय माझं आव्हान आणि विनंती आहे की सरकारने एवढं केल्यानंतर सहकार्याची भूमिका घेतल्यानंतर मराठा समाजाने देखील या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे ज्यांनी आतापर्यंत काहीच दिलं नाही ज्यांची आता संधी होती नऊ चौऱ्याण्णव असेल वेळेला देखील असेल पण त्यांनी न देता फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला त्यांना पण आपण काही जाब विचारणार की नाही आणि म्हणून त्यांची देखील भूमिका स्पष्ट असली पाहिजे आणि म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे मराठा समाजाला न्याय देण्याची इतर समाजावर कुठले अन्याय न करता